नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत शंकरपाळ्या. त्यासाठी हे चार वाट्या कणिक मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये घालायला हा बारीक रवा अर्धी वाटी घेतला आहे. हा रवा आपण ह्या कणकेमध्ये पहिल्यांदा चांगला मिसळून घेऊया. आता हा रवा मिसळून झाल्यानंतर ज्या वाटीनं आपण कणिक आणि रवा मोजला त्याच वाटीनं हे पाव वाटी तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण आता कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम होईपर्यंत ह्या कणकीमध्ये काय काय मिसळायचं ते बघूया. हे दोन चमचे तीळ मी घेतलेले आहेत. हा एक चमचा ओवा, ओवा हातावर असा थोडासा चोळून टाका, म्हणजे ओव्याचा वास आपल्या शंकरपाळीला चांगला लागतो. हे दोन चमचे कसुरी मेथी, कसुरी मेथी पण फार बारीक न करता अशी जाडसर यामध्ये मिक्स करायचे आहे. अगदी न कळत आपण हातावर चोळून घेऊया. कसुरी मेथी फार बारीक झाली तर शंकरपाळीला आपल्या काळपट कलर येतो, म्हणून कसुरी मेथी थोडीशी हातावर चोळून टाकायची आहे. हा एक चमचा हिंग घातलेला आहे. त्यात आता टाकूया हे चवीपुरतं मीठ, चवीनुसार हे मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. मिरची पावडरच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. फक्त दीड चमचा टाकलेली आहे. त्यात आता टाकूया थोडीशी हळद आणि हे आता आणखी एकदा चांगलं मिसळून घेऊया. ह्यामध्ये जिरे टाकायचे विसरले मी. हे एक चमचा जिरे पण मी ह्यामध्ये मिसळून घेते. आणि तेल आपलं आता चांगलं गरम झालेलं आहे. हे धूर निघेपर्यंत कडकडीत गरम केलेलं तेल आता ह्यामध्ये चांगलं मिसळून घेऊया. आता पहिल्यांदा आपण चमच्यानं चांगलं मिक्स करूया, कारण हे फार गरम आहे. थोडंसं थंड झालं की हे तेल आपण सगळं हातानं ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. बघा आता ह्या पिठाला आपल्या तेल सगळं चांगलं चोळून झालेलं आहे. हे तेल पुरेसे झाले की नाही हे बघण्यासाठी ह्या कोरड्या पिठाचा असा मुटका करून बघा. मुटका वळला की हे तेल आपलं पुरेसं झालेलं आहे. हे आता साध्या नॉर्मल पाण्यात पीठ मी घट्टसर मळून घेते. पाणी थोडं थोडं टाकत हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे.
बघा, असा हा घट्टसर गोळा मळून झालेला आहे. हा इतपत मऊ असावा. ह्या पिठाला आता थोडा आपण तेल लावून घेऊया. तेल लावून आता एकसारखं पीठ करून ह्या पिठाचे आपण आता चपातीच्या गोळ्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आहेत. असे हे आपले गोळे तयार करून घेतल्यानंतर ते आता चपातीप्रमाणे पातळ लाटून घ्यायचे आहेत. असं आता एक एक गोळा पिठात बुडवून ते आपण चपात्या लाटून घेऊया. बघा, अशी ही आपली चपाती लाटून झालेली आहे. ती इतपत जाड असावी. आता ह्या चपातीला ह्या काट्या चमच्यानं थोडे थोडे असे टोचे मारून घ्यायचे आहेत. शक्यतो ह्या शंकरपाळ्या फुगल्या नाही पाहिजेत, म्हणजे खुसखुशीत राहतात. त्यासाठी हे असे सगळे टोचे मारून घेते. बघा, सगळे टोचे मारून झाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या शंकरपाळ्या कापून घ्या. अशा ह्या सगळ्या शंकरपाळ्या आपण कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या साईडच्या सगळ्या छोट्या छोट्या तुकड्यांच्या काढून घेऊया आणि ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी सुट्ट्या करून घेते. तेल अगोदरच गरम करत ठेवलेलं आहे. लगेचच आपण ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण मैद्याच्या शंकरपाळ्या असल्यानंतर त्या एकमेकाला चिकटत नाहीत. पण ह्या आपण कणकीच्या शंकरपाळ्या केल्यामुळं ह्या चिकटण्याची शक्यता असते, म्हणून लगेच कापा आणि लगेच तळून घ्या. बघा, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता ह्या शंकरपाळ्या सोडून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी लो करा. डायरेक्ट तुम्ही जर मीडियम फ्लेमवर शंकरपाळ्या तळल्या तर त्या पटकन लाल होतात आणि थंड झाल्यानंतर मऊ पडतात. आता थोडासा गॅस आपण मोठा करून घेऊया आणि ह्या शंकरपाळ्या बुडबुडे कमी होईपर्यंत चांगल्या तळून घेऊया. बघा, तेलाचे आपल्या बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे ह्या शंकरपाळ्या तळून झालेत. ह्या आता पटकन काढून घ्यायच्या. काढल्यानंतर सुद्धा ह्या शंकरपाळीचा कलर बदलतो, म्हणून थोडे थोडे बुडबुडे आहेत तेवढ्या वेळातच आपण ह्या काढून घेऊया. अशा करून ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेते.
बघा मैत्रिणींनो, अशा ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. बघा, तुम्ही आत्तापर्यंत माझ्या शंकरपाळीच्या रेसिपीला जो प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल धन्यवाद. बघा, ही आता कणकेच्या शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच पौष्टिक आणि घरगुती रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.